नमस्कार, आदाब, सलाम. आज आम्ही या ठिकाणी या लातूर शहरातून प्रहार संघटनेचे अध्यक्ष, एक युवा सामाजिक धडाडीचे कार्यकर्ते अजयजी सूर्यवंशी यांची रोखठोक मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत. सध्या या ठिकाणी काही दिवसानंतर विधानसभा या ठिकाणी लागू होत आहे महाराष्ट्रामध्ये आणि लातूर शहर हा जो आहे मुस्लिम व दलित या मतावरती खूप अवलंबून असतो. या ठिकाणचे जे काही प्रतिनिधी निवडून आपल्या भवनामध्ये जातात किंवा विधानसभेचे सदस्य बनतात. तर अजयजी, आम्हाला या ठिकाणी विचारायचं आहे, आता येणाऱ्या विधानसभेमध्ये या ठिकाणी मुस्लिम व दलित यामधील नेत्यांना संधी मिळाली पाहिजे का? यावर तुम्ही काय सांगा?
आपला जो BV न्यूजच्या माध्यमातून जो प्रश्न आहे, 24 भ्रष्टाचाराच्या विरोधात जे न्यूज चालते आपली, आपण जे मुद्दा उपस्थित केलेला आहे की विधानसभेला मुस्लिम समाजातून किंवा दलित समाजातून संधी मिळाली पाहिजे का, माझं तर प्राथमिक म्हणणं असं आहे की मिळाली पाहिजे. त्याचं कारण कसं असं आहे की विधानसभा हा लातूर शहराचा मोठा मतदारसंघ आहे आणि सर्वात मोठी बँक इथली मुस्लिम समाजाची आहे, त्यातल्या त्यात SC समाजाची आहे. त्यामुळं गेल्या कित्येक वर्षापासून माझ्या साधारण जोपर्यंत मी जसा मला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे तेव्हापासून पाहतोय की विधानसभेला मुस्लिम समाजाला आणि SC समाजाला कधीही तर प्राधान्य देण्यात आलेलंच नाही. आता काल परवा ज्या मुलाखत पक्षांनी घेण्यात आल्या होत्या ते फक्त नावाला मुलाखती होत असतील असा माझा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अंदाज आहे. जे खरंच स्थानिक लेवलला, ग्राउंड लेवलला लोकांसाठी काम करतात, जे गरिबीतून आलेत, ज्यांना लोकांची जाण आहे, समस्या माहिती आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात यावी, जेणे की प्रश्न सुटले पाहिजेत. मुंबईमध्ये बसून लातूरचे प्रश्न सुटणार नाहीत, कागदावरचे प्रश्न सुटणार नाहीत. तर माझा एक लोकप्रहार संघटनेच्या वतीनं मी एक सामाजिक काम करतो. गेल्या 15 ते 20 वर्षापासून पाहण्यात असं आलेलं आहे की लातूर शहराची आमदार अमित भैया देशमुख आहेत. त्यांचं काम हे ग्राउंडच्या जनतेला कधी मला तर वाटतं की बा तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन विचारा की त्यांच्या पक्षाचे लोक सोडले त्या इतर पक्षाच्या आणि इतर सामान्य कार्यकर्त्याला विचारा की काय काम आहे. तर माझं म्हणणं आहे, जे आपण संधीसाठी म्हणलात की मुस्लिम समाजातून किंवा SC समाजातून लातूर शहरामधून उमेदवारी दिली पाहिजे आणि जर उमेदवारी दिली तर ते भरघोस मताने निवडून येतील असा मी विश्वास ठेवतो.
अगदी आपण या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित केलेला आहात की लातूर शहरामध्ये स्थानिक पातळीवरचे जी कामं आहेत फक्त कागदावर आहेत आणि ते या ठिकाणचे जे आमदार आहेत, आता या टर्मचे आमदार, ते मुंबईमध्ये बसून या ठिकाणी तिथून इथली पाहणी करतात. तर या ठिकाणी आता गेल्या काही दिवसामध्ये रोडचा, गटारीचा, विविध ठिकाणी घाणीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता. अनेक नागरिकांनी आंदोलन केले होतं. या ठिकाणी पालिकेला सध्या प्रशासन आहे, पालिकेला या ठिकाणी आंदोलन केली होती. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय म्हणायचं, या ठिकाणी स्थानिक आमदाराचं या शहरावर लक्ष नाही आहे का?
राहिला प्रश्न लातूर शहरातील स्वच्छतेचा. स्वच्छतेचं जे टेंडर ज्यांच्याकडं आहे, जनाधार संस्था, त्यांचं आणि इथल्या प्रशासकीय कामकाजाचं काही जमत नाही. मागे ज्यावेळेस भाजपचे महापौर होते, नंतर काँग्रेसचे महापौर बसले, तेव्हापासूनही लातूरकरांना अस्वच्छतेचं बघावं लागतंय, स्वच्छता बघावं लागत नाही. कारण काय माहिती आहे का, स्वच्छता कुठं दिसून येतच नाही. तुम्ही रस्त्याच्या कडेला कुठेही जावा, कचरा आहे. लातूर शहरामधनं जे नाल्या जातात ते नाल्या व्यवस्थित शहराच्या बाहेर जात नाही, त्यांचं पाणी कुठं तुंबलेलं आहे. आणि आता सध्या पावसाळा आहे, त्या पावसाळ्यामुळं नालीतनं पाणी तिथं थांबलेलं असतं. जिथं कुठं नळाचे पाईपलाईन फुटलेले आहेत पाणी पिण्याचे, ते पाईप फुटून ते नालीचं पाणी त्या नळामध्ये जातं आणि ते लोकांना पाणी प्यावं लागतं. महापालिकामध्ये नगरसेवक नाही सध्या नाहीत, प्रशासक आहे, परंतु नगरसेवक असतानाही, महापौर असतानाही लातूर शहराचा कचऱ्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न सुटलेला नाही, आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही. इथलाही हाही प्रश्न कागदावरचाच आहे. तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही लातूर शहरामध्ये व्हिजिट मारली, माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतः तिथला व्हिज्युअल घेतलात, तुमच्याच पलीकडे इकडे कोंडवाडा आहे, त्या कोंडवाड्याच्या बाजूला पुऱ्या रस्त्यावरती कचरा टाकलेला असतो. इथं शासकीय हॉस्पिटल आहे, तिथं दुर्गंध टाकलेली असते, कचरा टाकलेला असतो. लातूर शहरामध्ये मेन मेन चौकाच्या बाजूला कचरा टाकलेला असतो. शहरामध्ये कचऱ्याच्या गाड्या जात नाहीत, आरोग्याच्यासाठी फवारणी होत नाही. डेंग्यूचे कित्येक पेशंट सध्या आढळून येत आहेत. पावसाळा आहे, त्या ठिकाणी जिथं कुठं कचरा थांबलेला असतो त्या कचऱ्याचा वास मारतो, दुर्गंधीचा सामना करावा लागतो. आजही तुम्हाला खोटं वाटत असेल, तुम्ही संध्याकाळी एक 6-7 वाजता तुम्ही या राजस्थान शाळेच्या कोपऱ्यावर जाऊन थांबा, तुम्हाला दुर्गंधीचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे जे कचरा व्यवस्थापन मशीन्स वगैरे होत्या, जे ठिकाण होतं, ते तर कुणाला लातूर शहराला काय दिसण्यात आलं नाही, त्याचं काय खत तयार होतं काय माहिती नाही, किती उलाढाल होते आम्हाला सामान्य जनतेला माहिती नाही. तर हा फक्त लातूर शहराच्या कचऱ्याचा फक्त महापालिका, संबंधित गुत्तेदार, संबंधित प्रशासन त्यांचा काही मिलीभगतीचा कार्यक्रम दिसतो. लातूर शहराची महापालिका लातूरच्या जनतेकडनं महापालिका महसूलच्या माध्यमातून टॅक्स गोळा करते, परंतु कचऱ्याचा प्रश्न गोळा केलेला नाही. तुम्ही ते लाईव्ह बघू शकता, कचऱ्याची गाडी कुठं आली बघा, तिकडं झूम करून घ्या साहेब, एक बघता तिकडं बघा, ते हे आंबेडकर पार्कचं ठिकाण आहे, ते कचऱ्याची गाडी कुठं टाकतात बघा. ते हे कचऱ्याचे आंबेडकर पार्क ठिकाण, कचऱ्याची व्यवस्था आंबेडकर पार्क आहे आणि ह्या ठिकाणी कचरा आणून टाकला जातो, इथं गाड्या लावल्या जातात. हे शहरातलं मध्यवर्ती ठिकाण आहे साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. इथं काल परवाच काँग्रेसच्या खासदारांचा आणि आमदारांचा सत्कार झाला, खासदारांचा, आणि बघा इथंच बाजूला कचरा टाकतात. हा कचऱ्याचा प्रश्न कसा सुटला म्हणावा?
या ठिकाणी खरोखरच सूर्यवंशी जे सांगतात की सध्या या ठिकाणी लातूर शहरामध्ये दुर्गंधीचं वातावरण, रोड खराब, गटार खराब अशा अनेक समस्या या ठिकाणी उद्भवतात. तुम्हाला या ठिकाणी काय सांगायचं आहे? हे जे सध्याचे जे आमदार आहेत त्यांचं लक्ष या शहरावरती नाही आहे का, असं तुम्हाला काय सांगायचं आहे?
मी स्पष्ट शब्दात तर सांगू इच्छितो की सध्याच्या आमदारांचं लातूरवरतील लक्ष दिसून येत नाही आणि लक्ष दिसण्याचं कारण सध्या विधानसभा आलेली आहे, त्यामुळे मिटिंगा वगैरे जाणून येतात. फक्त विधानसभा आल्यानं इलेक्शन आले की बाबा प्रत्येक राजकीय नेता हा पुढं पुढं येतात, कामं लोकांचे करतात, कुठले तरी कॅम्प घेतात आणि कुठंतरी व्हिजिट मारतात, कुठेतरी फोटो घेतात, सूचना करतात. परंतु फक्त माझं म्हणणं असं आहे की लातूरकर म्हणून मी जे बोलत आहे ते एक लातूरकर म्हणून बोलत आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. फक्त निवडणुका आल्या की कोणत्याही लोकप्रतिनिधींनी मिटिंगा घेऊ नये किंवा फिरू नये. तुमचं काम आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी हे जनतेचे आहात, महापालिका ही जनतेची आहे. तुम्ही रोज त्याची अपडेट घेतली पाहिजे की कुठं कचऱ्याचा प्रश्न निकाली निघालेला आहे का नाही, पाण्याचा प्रश्न निकाली निघालेला आहे का. अजूनही उजनीचं पाणी आम्हाला यूज आलं आहे, आणखीन आमच्या तुट्या चालूच आहेत. आम्हाला फक्त लातूरकरांना आश्वासन आहेत. आम्हाला मी अजूनही तुम्हाला म्हणतो की सामाजिक ज्याला भान आहे त्याला कळून जातं की का आहे. आम्हाला कुणाच्या तरी पुढं पुढं करून आम्हाला बोलायचं नाही किंवा आम्हाला काय हा मुद्दा उपस्थित मांडायचा नाही. खरंच आम्ही लातूरकर म्हणून आम्हाला तळमळ आहे की लातूरचे प्रश्न सुटले पाहिजे, व्यवस्थित गटारी झाल्या पाहिजे, व्यवस्थित भूमिगत गटारी झाल्या पाहिजे, व्यवस्थित भूमिगत विद्युत खांब जे आहेत ते झाले पाहिजे. काल परवा कॉयलनगरला दिलीप नवगिरे नावाचा आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता करंट लागून मृत्यू पावला. लातूर हे तुम्हाला सांगतो गुन्हेगारीकडे जात आहे. आज अवस्था अशी आहे की लातूरमध्ये गुन्हे क्राईम सीन वाढत आहेत. इथं ऐवत प्रकारे काही धंदे चालतात, त्यामध्ये काही ड्रग्सच्या आधारे, काही सुलोचनच्या आधारे, काही गांजाच्या आधारे युवक वर्ग इथला जात आहे. त्याचं प्रशासनाने दखल घेतली पाहिजे की जणू की लातूर शहर हे स्वच्छ शहर झालं पाहिजे. खरंच नावाला जे म्हणता ना तुम्ही स्वच्छ शहर, लातूर शहर, फक्त घोषणेमध्ये करण्यापेक्षा स्पॉटवरती आणि ग्राउंडवरती कामावरती स्वच्छ शहर झालं पाहिजे. आणि लातूर शहरामध्ये युवकांमध्येही जेणे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असतील, पोलीस प्रशासनाने इथं लक्ष देण्याची गरज आहे की तिथंही स्वच्छता दिसली पाहिजे, ती त्यांच्याकडेही स्वच्छता वेगळी केली पाहिजे की तिथंही कुठेही युवकांना तिथं त्या गोष्टी भेटू नये आणि तिथंही स्वच्छ युवक इथं तयार झाला पाहिजे, असं एक मी लातूरकर म्हणून माझी एक अशी भावना आहे.
या ठिकाणी एकंदरीत पाहता यांच्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्ट होते की आश्वासने नको, काम पाहिजे.
आणि या ठिकाणी आम्हाला स्थानिक नेता पाहिजे आणि नेता आमच्या कामासाठी व आमच्या अडचणीसाठी धावून आला पाहिजे, असा आम्हाला या ठिकाणी नेता, असा आम्हाला या ठिकाणी आमदार पाहिजे, असं यांच्या एकंदरीत बोलण्यातून या ठिकाणी समोर येतं आहे. तर अजयजी, मला एवढं या ठिकाणी विचारायचं आहे, परवा तुम्ही आरवीचा जे प्रश्न घेतलात, वृद्धाश्रमाच्या पाठीमागाचा जो मुद्दा आहे, मूळ मुद्दा आहे, लातूर हा एक व्यापक शहर आहे आणि या ठिकाणी अनेक उद्योगधंदे आहेत, बाहेरगावाहून लोक येतात. अजूनही या ठिकाणी लातूर शहराची काही महानगरपालिका झालेली आहे, काही विकासाची कामे राहिलेली आहेत, त्यासाठी तुम्ही एक आंदोलन पालिकेच्या समोर केलेलं आहात आणि आज बैठकी झाली त्या मुद्द्यावरती असं आम्हाला समजलं. तर यावरती तुम्ही काय सांगाल आणि ते काम कुठंपर्यंत आलं आहे?
बीव्ही न्यूजला मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की जे आरवी गायरान वृद्धाश्रमच्या पाठीमागे जे वस्ती आहे, सिग्नल कॅम्प झोपडपट्टी, हे सदरील झोपडपट्टी साधारण 70 ते 80 वर्षापूर्वीची जुनी होती. त्या झोपडपट्टीच्या बाजूनं सर्व शासकीय कागद असताना, सर्व नियम असताना, त्यांना नगरपालिकेनं संरक्षित केलेलं असताना केवळ पोलीस बळावर आणि काही राजकीय पुढाऱ्यांच्या म्हणण्यावर तिथली झोपडपट्टी हलविण्यात आली आणि त्यांना फक्त पुनर्वसनाचं गाजर दाखवण्यात आलं. आणि आरवी गायरान लातूर शहरापासून 7 ते 8 किलोमीटर आहे. त्या ठिकाणी इथून त्यांना नेऊन टाकल्यानंतर त्या ठिकाणी कसलाही विकास झालेला नव्हता. जे त्यांना घरकुलाच्या नावाखाली घरं दिली होती ते घरं त्यांची तेव्हाच काही पडझड झाली होती, अशा चिरा पडलेल्या आहेत. ह्या घरामधून पाहिलं तर दुसरं घर दिसतं. नाल्याची व्यवस्था नाही, काय कुण्यातरी फंडामधले 1-2 रस्ते टाकलेले आहेत, त्यांना स्मशानभूमीसाठी जागा नाही. त्याचबरोबर त्यांना जो मुख्य जाण्यासाठी रस्ता होता तो रस्ता तेथील वृद्धाश्रम संस्थेने बंद करण्यात आला. तो रस्ता मोकळा करण्याची आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर महिला आजही 17 वर्ष झालं शौचालय उघड्यावर जातात. जे मी आता तुम्हाला म्हणल्यासारखं स्वच्छ भारत स्वच्छ म्हणतात, स्वच्छ भारत कुठं आहे? आजही महिला उघड्यावर जातात. तर त्यांसाठी आजच्या मीटिंगमध्ये उपायुक्त साहेबांनी बैठक बोलावली सर्व विभाग प्रमुखांची. त्यात मलाही प्रतिनिधी लोकप्रहार संघटनेचा आणि व त्या आरवी गायरांच्या वतीनं मलाही बोलवण्यात आलं होतं. आणि की जो मुद्दा आहे त्यांनी तो उपस्थित केलेला, तो त्यांनी सगळं म्हणले की आज आम्ही बैठकीमध्ये घेऊ आणि जसा जसा निधी प्राप्त होईल तसं देऊ. त्यामध्ये आम्ही म्हणले की इंडिव्हिज्युअली संडास, प्रत्येक घरागणित एक संडासची व्यवस्था करण्यात यावी. त्याचबरोबर तिथं जे रस्ते जिथं जिथं रस्ते नाहीत ते रस्ते टाकण्यात यावं, नाल्या टाकण्यात यावं. त्याचबरोबर 3 फेजची लाईन नाही, तिथं 3 फेजची लाईन देण्यात यावं. आणि आरोग्याची सुविधा नाही, आरोग्याची सुविधेसाठी आरोग्य केंद्र उभारण्यात यावं. लोकांना इथून जाण्यासाठी त्यांचा रोजगार हा शहरामध्ये आहे, एक सिटी बसची व्यवस्था करण्यात यावी. त्याचबरोबर तिथं एक लोकांचा जरा सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे जरा वस्ती मोठी आहे, त्या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी. आणि यासोबतच ज्या गोष्टी आहेत, ज्या मूलभूत स्ट्रीट लाईट असतील, पाण्याचे बोर असतील, तर तात्काळ साहेबांनी सांगितलं की 1-2 बोर्स आणि टाकीची व्यवस्था करू, जेणे की त्या लोकांना सर्वच्या सर्व सुविधा भेटल्या पाहिजेत. आणि माझं असं म्हणणं आहे, आज बी आरवी गायरान असेल, म्हाडा असेल, कॉयलनगर असेल, या लोक जे सिग्नल कॅम्प विस्थापित लोक आहेत त्यामधले आणखीनही 100च्या जवळपास लोकांना घरं भेटलेली नाहीत. त्या लोकांची आजही स्ट्रगल आहे, फाईट आहे, त्यांच्या हायकोर्टामध्ये केस आहे, त्यांना कुठेच घरं नाहीत.
तर त्यांनाही घरं उपलब्ध करून द्या. आणि जे जे लोकांना तिथं व्यवस्था लागणार आहे, मूळ जो प्रश्न संडास शौचालयाचा आहे तर शौचालय प्रत्येक घराकडे शौचालय बांधून द्या. जो वृद्धाश्रमने रस्ता बंद केलेला आहे, अतिक्रमित म्हणतात ते, तो रस्ता खुला करून देण्यात यावा, प्रथम मागणी आहे. आणि त्याचबरोबर ज्या सुविधा पाण्याच्या असतील, रस्ता असेल, लाईट असेल, पोलीस चौकी असेल, आरोग्य केंद्र असेल, सिटी बसची सोय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, समाज मंदिर असेल, वाचनालय असेल, युवकासाठी युवा केंद्र असेल, तर या माझं म्हणणं या ज्या स्कीम असतील, ज्या राबवणार असतील ते कागदावर न घेता प्रत्यक्षामध्ये प्रशासक असल्या कारणाने तात्काळमध्ये त्यांनी DPDCमध्ये ते पाठवून देऊन निधी मंजूर करून घेण्यात यावा. आणि आजही 17 वर्ष झालं आरवी गायरान हे आकड्यावरती चालतं. मी मगाच तुम्हाला मुद्दा सांगितलं, करंट लागून कॉयलनगरमध्ये एक युवक मृत्युमुखी पडला, तर आरवीच्यामध्ये तशी कुणावर तशी अवकळा येऊ नये तर त्या लोकांना मीटरची मागणी आहे. तर महापालिके व MSCBच्या सामंजस्याने मिळून त्यांना प्रत्येक घरागणीस एक मोफत मीटर देण्यात यावं. कारण मोफत देण्याचं कारण तर स्लम भाग आहे, त्यांना नगरपालिकेने उठवलेलं आहे आजच्या महापालिकेनं, आणि त्यांचं स्थलांतर महापालिकेने केलेलं आहे, त्यामुळं तिथं राहणारा हा पूर्ण SC वर्ग आहे. त्यामुळे याची प्रशासनाने दखल घेण्यात यावी. आणि त्या विषयावर चार दिवस झालं नितीन झोंबाडे सामाजिक कार्यकर्त्यांना उपोषण केलं होतं. लोकप्रहार संघटनेच्या वतीनं आम्ही आवाज उठवला आणि तो आज उपायुक्तांनी विभाग प्रमुख, सर्व विभाग प्रमुखांना समोर घेऊन तो विषय त्यांनी मार्गी लावण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. कागदावर त्यांनी पूर्ण नोटिंग घेतलेली आहे. आणि आमची आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी आरवीचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा आम्ही त्यावर आणखीन प्रश्न जर मार्गी निघाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहेत.
विकास हा दिसावा, विकास हा फक्त कागदावर नसावा, विकास हा या ठिकाणी लोकांच्या उपयोगामध्ये यावा असा विकास या ठिकाणी पाहिजे असं यांच्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्ट होते. आता अजयजी यांना माझं शेवटचा प्रश्न असेल की पुढे विधानसभा आहे, अनेक राजकीय पक्ष येतील, अनेक मुद्दे उपस्थित करतील, अनेक बैठका होतील, अनेक समाजातील अनेक नेते आपल्यापर्यंत येतील, पण या ठिकाणी या लातूर शहराचा एकंदरीत आतापर्यंतचा इतिहास पाहिला गेला की दलित मुस्लिम हे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वोटिंग यांची आहे, एक मोठा वर्ग या ठिकाणी आहे आणि यांच्या वोटावरती या ठिकाणी स्थानिक आमदार कोण पुढे हे ठरतो. तर या दलित मुस्लिमच्या युवकांना आपल्या लातूर शहराच्या विकासासाठी, लातूर शहराला परत एक वेगळं पॅटर्न देण्यासाठी तुम्ही आता येत्या विधानसभेवर डोळ्यासमोर ठेवून त्यांना काय आव्हान करणार?
माझं एक लातूरचा नागरिक आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जनतेला एक आग्रहाची व नम्रतेची विनंती आहे की कुठल्याही आश्वासनाला बळी न पडता, कुठल्याही पक्षाच्या येणाऱ्या काळामधील आश्वासनाला, ज्याने उजनीच्या पाण्याचा प्रश्न असेल लातूरला देण्याचा, लातूरकरांनी रेल्वेनं पाणी भोगलेलं आहे, काय अवस्था असते ते सांगायची गरज नाही. आजही मुंबई पुण्याचे लोक रेल्वेनं पाणी येतं म्हणून लातूरकरकडं वेगळ्या नजरेनं पाहतात. तर माझं एक नम्र विनंती आहे की मतदारांना लातूरच्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता सर्वांनी लातूरकरांनी एक मागणी करावी की लातूरकरांच्या जनतेमधून ज्यांना जाण आहे लोकांप्रती काम करण्याची, स्वच्छतेची असेल, विकासाची असेल, लातूरकरांसाठी नवीन उद्योगधंदे, रोजगार निर्मिती आणण्याची, लातूरचे रस्ते व्यवस्थित करण्याची, एकाच कामाचं चार चारदा टेंडर काढणाऱ्यांना परत संधी देऊ नका आणि आपल्याच नावासाठी निधी जो येतो समजून घ्या तुम्ही, अशांना संधी न देता उजनीचं पाणी आम्हाला खरोखर पाहिजे. उन्हाळा आला की आम्हाला खूप लातूरकरांना प्रश्न म्हणजे प्रश्नाला सामोरं जावं लागतं आणि स्लम भागामधील लोकांना खूप अडचणीला सहन करावं लागतं. गटरीचं पाणी येतं, स्वच्छ पाणी पाहिजे. 4 दिवसाला न देता रोज पाणी द्या. तुम्ही दोन दोन घंटे देण्याच्या ऐवजी अर्धा एक तासच द्या, पण रेग्युलर पाणी द्या, व्यवस्थित द्या. त्यामुळं कसं आरोग्याचे प्रश्न मिटतील. कचऱ्याचे टेंडर जे असतील खरंच एखाद्या चांगल्या संस्थेला द्या आणि लातूर शहराचा प्रतिनिधी हा जनतेमधून असावा, ज्यांचा राजकीय वारसा वर्षानुवर्ष नसावा. SCच्या समाजाला प्राधान्य द्या, मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधीला प्राधान्य द्या. त्यांचे प्रश्न बिकट आहेत, त्यांच्या प्रश्नाकडे ज्यांना मनातून काळ आहे की बाबा लोकांचा प्रश्न सोडवायचे, अशांना संधी द्या. ज्यांचं लोकांसाठी काम आहे, त्याच्याकडे पैसा असो किंवा नसो, त्याच्या राजकीय मोठे बॅनर असो किंवा नसो, त्याचे मोठे उद्योगधंदे असतील किंवा नसतील, तो त्यांच्याकडे कोणता गुन्हा वशिला असो नसेल, एक सामान्य लातूरकर म्हणून आम्ही त्याला मतदान करणार. जर तुम्ही तसा उमेदवार जर दिला तर आम्हाला आनंद होईल आणि लातूरकरांसाठी स्वच्छ उमेदवार असावा, जेणे की आम्हाला कागदावरचा उमेदवार नको, फेसबुकचा उमेदवार नको, लाईव्हचा नको, न्यूजचा उमेदवार नको, जेणे की सारखं लातूरमध्ये आम्हाला दिसणारा उमेदवार असावा आणि लातूरचे प्रश्न त्यांनी विधानसभेमध्ये मांडणारा असावा. मी एवढी विनंती आग्रहाची करतो मतदारांना.
खूप खूप धन्यवाद. रोखठोक मुलाखतीमध्ये या ठिकाणी अजयजी सूर्यवंशी आमच्या या ठिकाणी आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. माझ्यासोबत गौसुद्दीन शेख या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी तुम्ही आपली भूमिका स्पष्टपणे लातूरच्या विकासासाठी जे मांडलात या आणि आमच्या चॅनलला तुम्ही या ठिकाणी लाईव्ह बोललात, याबद्दल तुमचं मी या ठिकाणी आमच्या चॅनलच्या वतीने आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद. धन्यवाद.
प्रश्न तेवढे मांडल्यास.